हाय फ्रेंड्स, Snehalcreations या यूट्यूब चॅनलवर मी स्नेहल तुमचं सगळ्यांचं स्वागत करत आहे. तर आता हळूहळू एक एक सणांना सुरुवात होईल, म्हणजे श्रावण महिन्याला सुरुवात होईल. श्रावण महिना म्हणजे पूर्ण सणावारांचा महिना. त्यानंतर श्रावण महिना संपलाच की लगेचच आपल्या गणपती बाप्पाच्या आगमनाचे दिवस जवळ येतील. त्यानंतर आपण गणपती बाप्पाच्या डेकोरेशनसाठी काही काही आयडिया तयार केलेल्या असतात. हे आपण हे डेकोरेशन करूयात, ते डेकोरेशन करूयात, पण मी काही बेसिक गोष्टी दाखवणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण काही गोष्टी पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, तुम्हालाही त्या वस्तू नक्की कळतील आणि त्यांचे कलर कॉम्बिनेशन कळतील. जर ह्या वस्तूंची जर तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर मग आपलं स्नेहल क्रिएशन हे इन्स्टा पेज आहे, तिथे तुम्ही मला डी एम करू शकता आणि आपली ऑर्डर लवकरात लवकर बुक करू शकता. वस्तू आधी तयार नसतात. जर तुमची ऑर्डर आली, तुमच्या कलर कॉम्बिनेशननुसार, तुमच्या आवडीच्या डिझाईन्सनुसार आपण त्या वस्तू बनवून देतो. वस्तू आधी तयार करून ठेवत नाही. किमान ऑर्डर देताना एक किंवा दोन आठवडे ऑर्डर आधी बुक करावी, तरच तुम्हाला ही वस्तू वेळेत पूर्ण करून मिळेल. तर आपण सगळ्या वस्तू बघायला सुरुवात करतो आहे. तर सगळ्यात पहिली वस्तू मी दाखवणार आहे ते म्हणजे देवघराचे तोरण. तर श्रावण महिना सुरू होतो आहे, त्यासाठी आपण देवघराचे तोरण तयार केलेले आहे. ते सात सात पानांचे तोरण आहेत आणि ही वरची पट्टी सतरा इंचाची आहे. तर ही आहे पहिली डिझाईन आणि ही आहे दुसरी डिझाईन. तर ह्यावरती सगळी स्वस्तिकची पट्टी तयार केलेली आहे आणि हे सेम सतरा इंचाची पट्टी आणि सात पानांचं तोरण आहे. तर आताच आपण देवघराचे तोरण पाहिले. त्यानंतर दुसरी गोष्ट पाहणार आहोत ते म्हणजे हे कमळ आसन. ह्यासाठी आपण आपण गणपतीमध्ये असं कलश मांडतोच, तर तेव्हा आपण ह्या कलशाला खाली आपण हे असं कमळ आसन लावू शकतो. हे उलनचं आहे, वॉशेबल आहेत आणि ह्याच कलशला मोत्यांचे महिरप तयार केलेले आहे. तर त्या महिरप अशा आहेत. मी कलशाला लावून दाखवते. तर हे कलर्स कॉम्बिनेशन आहेत. हा आहे ऑरेंज, व्हाईट आणि ग्रीन. हा आहे मोरपंखी, लाल आणि पांढरा. हा आहे पिवळा आणि हिरवा आणि हा आहे गुलाबी आणि पांढरा. तर ही एक महिरप मी कलशाला लावून दाखवते. हे बघा, हे कमळ आसन, हे मी हातात धरलंय त्यामुळे ते एवढं व्यवस्थित दिसत नाहीये, पण हे कमळ आसन आणि ही महिरप, महिरप लावल्यामुळे आपला कलश खरंच खूप सुंदर दिसतो. हे जे मी व्हिडिओमध्ये दाखवते ह्याचे सगळे फोटो आपल्या व्हिडिओच्या लास्टला ॲड होतील. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला हे दाखवलेलंही समजेल आणि ह्याचे फोटोज पण दिसतील, कलर्स कॉम्बिनेशन पण दिसतील, डिझाईन्स पण दिसतील. तर तुम्ही प्लीज हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता आपली तिसरी वस्तू आहे म्हणजे सगळ्यात पहिलं आपण सुरुवात करताना पानाच्या विड्यापासून सुरुवात करतो. तर हे आहे मोत्यांचं पान आणि ही डेकोरेटिव्ह सुपारी. तर हेही मी व्हिडिओच्या लास्टला ॲड करते, कारण आत्ता ठेवलं तर सुपारी पडेल, त्यामुळे हे बघा पानाचा विडा. आता दुसरी वस्तू आहे म्हणजे गणपती बाप्पासाठी शेला. ह्यामध्ये भरपूर डिझाईन्स अवेलेबल आहेत, कलर्स कॉम्बिनेशन अवेलेबल आहे. हे तुम्ही व्हिडिओच्या शेवटी बघू शकता. तर ही डिझाईन मी आता तुम्हाला दाखवते आहे. इथे पुढे आपण असे गोंडे तयार केलेले आहेत, हे बघा. तर हा आहे गणपती बाप्पाचा शेला. हा आहे दोन फुटाचा. तुम्हाला फुटांवर प्राईस डिटेल्स देण्यात येतील, तुम्ही मला इन्स्टा पेजला डी एम करू शकता. पुढची वस्तू आहे म्हणजे सगळ्यात गणपती बाप्पाचा आवडतं म्हणजे मोदक. तर हे मी सात मोदक तयार केलेले आहेत, तुम्हाला दाखवते. हे व्हिडिओमध्ये जरी नाही दिसलं व्यवस्थित आता दाखवताना, तरी ह्याचे फोटो मी लास्टला ॲड करणार आहे. आता पुढची वस्तू बघूया, ती म्हणजे गणपती बाप्पाला सगळ्यात जास्त आवडणारं फूल म्हणजे जास्वंदीचं. हे छोटे छोटे फुलं मी तयार केलेले आहेत. हे आहे रेड कलर, हा आहे ब्राऊन, हा आहे बेबी पिंक, हा आहे ऑरेंज आणि हा हा आहे डार्क पिंक. तर हे खूप छान फुलं दिसतात. हे बघा, खूप सुंदर अशी फुलं आहेत, प्रॉपर जास्वंदीचं फुलासारखं दिसतात. आता पुढची वस्तू बघणार आहोत ती म्हणजे दुर्वा. तर ह्याही मी मोत्यांचे दुर्वा तयार केलेला आहे. हे सगळं आपलं मोत्यांचं आहे, फक्त एकच जे आहे ते कमळ आसन ते उलनचं तयार केलेलं आहे, पण हे बाकी आजचा सेट सगळा मोत्यांचा तयार केलेला आहे. तर ह्या आहेत दुर्वा, ह्या सध्या माझ्याकडे दोनच अवेलेबल आहेत, पण आपण पाचचा बंच, सातचा बंच, अकराचा बंच, एकवीसचा बंच, जेवढा बंच हवा आहे तेवढा असा आपण तयार करू शकतो. तर ही आहे निरंजन महिरप. आपण गणपतीपाशी दिवा लावतो तर तो दिवा ठेवण्यासाठी हे तयार केलेलं आहे. खूप सुंदर दिसतात असे छोट्या छोट्या वस्तू ठेवलं तरी आपलं खूप डेकोरेशन खूप छान दिसतं. आणि आपला ताटाभोवतीच्या रांगोळीचा, उलनच्या ताटाभोवतीच्या रांगोळीचा एक व्हिडिओ तयार झालेला आहे, आपल्या चॅनलवर तो आलेलाही आहे. तर त्याच्याही ऑर्डर आपल्या इन्स्टा पेजला तुम्ही देऊ शकता. आणि सेम उलनच्याच समई महिरपसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत, तर त्याचाही व्हिडिओ मी लवकरात लवकर घेऊन येईल. तर त्याही सगळं ऑर्डर करताना तुम्ही मला इन्स्टा पेजला एक ते दोन आठवडे तुम्ही ऑर्डर बुक करून ठेवावी. तर आपली पुढची वस्तू आहे म्हणजे ही महिरप. तर ही केळीच्या पानाभोवती ठेवण्यासाठीची महिरप आहे. असे स्टीलचे केळीचे पान नैवेद्यासाठी आपण घेतो. तर ह्या केळीच्या पानाला गोल महिरप बसत नाही, बसते पण ती एवढी व्यवस्थित दिसत नाही, तर त्यासाठी अशी महिरप तयार केलेली आहे. तर ही केळीच्या पानाभोवती कशी दिसते ह्याचे फोटो आपण ह्या व्हिडिओच्या शेवटी ॲड करणार आहोत. तर ही महिरप तुम्ही नक्की बघा, ह्याच्या डिझाईन्स बघा. आणि ह्यापेक्षा मोठंही, हे छोटं ताट आहे, ह्यापेक्षा मोठंही ताट अवेलेबल असतात आणि त्यासाठी ह्या मोठ्या महिरपही आपण ऑर्डरनुसार बनवून देतो.
तर आजचा व्हिडिओ आणि आजच्या वस्तू तुम्हाला कशा वाटल्या हे नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर परत एकदा सांगते, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. ह्या व्हिडिओच्या शेवटी आत्ता आपण जेवढ्या वस्तू पाहिल्या, सहा सात वस्तू आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहिल्या, तेवढ्या सगळ्या वस्तूंचे फोटो आपण ह्या व्हिडिओच्या शेवटी ॲड करणार आहोत. तर काय होतं, बऱ्याच वेळा व्हिडिओमध्ये त्या एवढ्या वस्तू दिसत नाहीत किंवा दाखवताना प्रॉब्लेम होतो. आता महिरप महिरप अशी धरल्यावर दिसणारी वेगळी आणि अशी ठेवल्यावर दिसताना वेगळी दिसते. तर त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ह्याचे सगळे फोटो तुम्हाला व्यवस्थित बघता येतील, कलर्स कॉम्बिनेशन पण पाहता येतील. आणि जर तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर आपलं Snehalcreations हे इन्स्टा पेज आहे, तिथे तुम्ही मला डी एम करून आपली ऑर्डर लवकरात लवकर बुक करू शकता. आणि ऑर्डर आल्यानंतरच आपण वस्तू बनवायला लागतो, आधी आपल्याकडे वस्तू तयार नसतात. आता ह्या वस्तू सगळ्या दाखवल्या, ह्याही सगळ्या ऑर्डरच्याच आहेत. तर तुम्ही मला एक ते दोन आठवडे कालावधी ठेवूनच ऑर्डर बुक करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.